तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेची सूची तुमच्या मोबाईलवरती तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता किंवा ती डाउनलोड देखील करू शकता आणि ही यादी आपण आपल्या गावानुसार देखील पाहू शकतो. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. तुम्ही ही वेबसाईट पाहू शकता, reporting dot nic dot in ही वेबसाईट तुम्ही वर पाहू शकता. ही वेबसाईट तुम्हाला सर्च करून या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा सरफेस जो आहे तो पाहायला मिळणार आहे की त्याच्यावरती प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अशा प्रकारचा लोगो तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचे रिकामे बॉक्स जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला तुमचं राज्य जे काही असेल ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. आपण एक सध्या एक राज्य निवडतो या. त्याच्यानंतर राज्य निवडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामधील जो काही जिल्हा असणार आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. आपण येथे एक उदाहरणार्थ जिल्हा जो आहे तो निवडूया. जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामधील एक तालुका जो आहे तो देखील निवडायचा आहे. त्याच्यानंतर तालुका निवडल्याच्या नंतर त्याच्यामधील तुम्हाला कोणत्या गावाची सूची जी आहे ती पाहायची आहे, त्यानुसार तुम्हाला गाव जे आहे ते तुमचं टाकून द्यायचं आहे. तर आपण त्यानुसार देखील गावाचं नाव जे आहे ते टाकून देऊयात. त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे ते वर्ष निवडायचं आहे की तुम्हाला या योजनेची सूची पाहिजे आहे, पण ती कोणत्या वर्षातली पाहिजे आहे. तर आता आपण येथे दोन हजार चोवीस पंचवीस ही सूची येथे डन करून देऊयात. त्याच्यानंतर सूची डन केल्याच्यानंतर आता तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ही योजनाची सूची पाहिजे आहे. तर याच्याहून अधिक तुम्ही दुसऱ्याही देखील योजनांची यादी जी आहे, सूची जी आहे ती तुम्ही तपासू शकता. तर आता आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना पाहिजे आहे, त्याच्यामुळे आता आपण ही योजना क्लिक करूयात. आता योजना क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला येथे कॅप्चा टाकून द्यायचा आहे. तर कॅ कॅप्चा जो आहे तो अशा काही प्रकारे टाकायचा आहे, वर दिलेली जी संख्या आहे तिचं कॅल्क्युलेशन करून. तर आता आपण कॅल्क्युलेशन करून जी संख्या जी आहे ती येथे टाकून देऊयात. तर तर तुम्ही पाहू शकता आता टाकून दिल्याच्या नंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर येथे आपण सबमिट याच्यावरती क्लिक करूया. कॅप्चा बरोबर नाही, पुन्हा टाकून देऊया. तर नव्वद आणि पंचवीस याचं कॅल्क्युलेशन जे आहे ते होतं एकशे पंधरा. तर चला मग आता आपण एकशे पंधरा टाकून सबमिट याच्यावरती क्लिक करूया. आता सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला अशा काही प्रकारे यादी जी आहे ती पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही यादी जी आहे ती पाहू शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला अशा काही प्रकारे जी यादी जी आहे ती पाहायला मिळते आणि ही यादी तुम्ही अशा प्रकारे ऑनलाईन चेक करू शकता किंवा येथे तुम्ही पाहू शकता एक तुम्हाला ऑप्शन मिळतं पी डी एफ डाउनलोड करा. ही देखील तुम्ही याच्यावर क्लिक करून देखील पी डी एफ जी आहे ती याची डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच प्रधानमंत्री आवास योजना याची सूची जी आहे ती पाहू शकता. तुमच्या गावानुसार यादी जी आहे ती देखील तुम्ही तपासू शकता किंवा डाउनलोड देखील करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.